सत्संगत जी, प्रेमाने बोला, धन्य निरंकार जी एवं रामकृष्ण हरी. ज्याप्रमाणे गाडीला स्टार्ट करण्यासाठी पण पेट्रोलची गरज असते आणि गाडी शेवटपर्यंत पोहोचण्यासाठी पण पेट्रोलची गरज असते, तद्वतच तुम्ही जर सद्गुरूकडून ब्रह्मज्ञान घेतलं तर खऱ्या अर्थानं सद्गुरू तुम्हाला सेवा, सत्संग, सुमिरन करायला सांगतात आणि तुमच्या मनाच्या टाकीमध्ये प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालता अशा दिव्य गुणांचं पेट्रोल भरलं जातं. परंतु तेच दिव्य गुणांचं पेट्रोल या मायेच्या प्रभावामुळं कायम राहत नाही, म्हणून सत्संग करायला सांगितला जातो. म्हणतात ना, माया मरे मन न मरे, मर मर गया शरीर, आशा तृष्णा न मरे, कहे गए संत कबीर. म्हणून जीवनामध्ये सत्संग फार महत्त्वाचा आहे. नाहीतर आम्ही कितीही नामस्मरण केलं, कितीही सुमिरन केलं आणि जीवनामध्ये सत्संगचा अभाव असेल आणि सत्संग नसेल तर तुमची भक्ती परिपूर्ण होऊ शकत नाही आहे. नाहीतर अवस्था अशी होणार की एक वेळ मी मुंबईच्या त्या दादर ब्रिजवरून चाललो होतो, तिथे एक भिकारी बसला होता आणि तो राम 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 असा जप करत होता. परंतु त्याचं रामावरती ना ध्यान होतं ना रामावरती मन होतं. फक्त त्याचं लक्ष कधी कोण पैसा माझ्या थाळीमध्ये टाकतोय आणि थाळीचा खन करून आवाज येतोय, त्या आवाजावरती फक्त लक्ष होतं. आणि म्हणून संत कबीरजी म्हणतात, माला तो कर्मे फिरे, जीभ फिरे मुख माही, मनवा तो दस दिशा फिरे, येतो सुमिरन नाही. याला सुमिरन किंवा नामस्मरण म्हणूच शकत नाही आहे. मन तुमचं दाही दिशाला जर भटकत असेल तर काहीच उपयोग नाही आहे. आता समजा मनाची टाकी दिव्य गुणांच्या त्या प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालता या गोष्टीनं भरलेली आहे. तुमच्या मनाच्या टाकीमध्ये पेट्रोल आहे, पण तरीसुद्धा काही वेळेला असं होतं की गाडीमध्ये पेट्रोल आहे तरीसुद्धा गाडी झटके मारते. याचा अर्थच असा आहे की त्या गाडीमध्ये पेट्रोल तर आहे पण नोजरमध्ये कचरा आलेला असतो, त्यामुळे गाडी झटके मारते. तद्वतच ठीक त्याच पद्धतीने तुमच्या मनाच्या टाकीमध्ये तर दिव्य गुणांचं पेट्रोल भरलेलं आहे, पण तरीसुद्धा आमची गाडी सत्संगकडं जायला किंवा चांगलं आचरण करायला झटके का मारते? तर याचा अर्थच असा आहे की दिव्य गुणांचं पेट्रोल तुमच्या मनाच्या टाकीमध्ये आहे, पण विचारांच्या फिल्टरमध्ये राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार, षड्रिपू विकारांचा कचरा अडकलेला आहे. त्यामुळे ते फिल्टर होऊन दिव्य गुण मोठ्या बुद्धीकडे जात नाही आहे, तर मोठी मोठी बुद्धी लहान बुद्धीकडे ते पोचू देत नाही आहे. कारण विचाराच्या फिल्टरमध्ये राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार, षड्रिपू विकारांचा कचरा अडकलेला आहे आणि तो कचरा काढण्याचं महान कार्य हे सत्संगमध्ये होतं. नाही वैकुंठाच्या ठाई, नाही योगी यांच्या हृदयी, माझे भक्त गाती ठाई ठाई, तिथे मी तिष्ठतो नारदा. म्हणून मनाला खरं तर आवरण्याचा प्रयत्न करू नका, मनाला समर्पित करण्याचा प्रयत्न करा. मनाला कुठेतरी भक्ती मार्गात जोडण्यासाठी सत्संगमध्ये आणून बसवण्याचा प्रयत्न करा. संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे बनते. जर संतांच्या संगतीमध्ये बसून मनाला जर खऱ्या अर्थानं मार्ग भेटत असेल तर संतांच्या संगतीमध्ये बसणं फार गरजेचं आहे बाबांनो. म्हणून या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, दासची प्रार्थना आहे की फक्त ज्ञान घेऊन चालत नाही आहे, तर त्यासाठी तुम्हाला सत्संग करणं गरजेचं आहे. एक घडी आधी घडी आधी से पुन आद, तुलसी संगत साध की कटे कोट अपराध. एवढं महत्त्व सत्संगला आहे. म्हणून समर्थ म्हटले की जयास वाटे देव पाहावा, तेने सत्संग धरावा, सत्संगाविन देवा आधी देव पाविजेत नाही. अज्ञानामध्ये आम्ही सहज म्हणतो की देव किती आहे? 33 कोटी. पण त्या देवांच्या आधी एक देव आहे आणि तो प्राप्त करायचा असेल व्याप्त असणारा परमात्मा, तर समर्थ म्हणतात की जयास वाटे देव पाहावा, तेने सत्संग धरावा, सत्संगाविन देवा आदी देव पाविजेत नाही. सत्संगाशिवाय त्याची प्राप्तीच होऊ शकत नाही बाबांनो. मग आम्ही अज्ञानामध्ये भगवंताची पूजा तर करत असतो, भगवंताला भजत असतो, भगवंताचं नावही घेत असतो, पण साखर साखर म्हणून साखर गोड लागत नाही आहे, त्यासाठी पूर्ण गोणीही खावी लागत नाही आहे. चिमटभर साखर खाल्ली तर त्याचा अनुभव येतो.
म्हणून वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं, भावेविन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. आणि तोच गुरुकडून घेतलेला अनुभव जेव्हा वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींना आला तेव्हा माऊली म्हणाल्या की ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उद्धरलो गुरुकृपे. किंवा ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिदले संपूर्ण माझे हाती. आता या ठिकाणी माऊलींनी पूर्ण शब्द नाही वापरला तर संपूर्ण वापरलाय. मग संपूर्ण शब्द वापरण्याचं कारण काय? आता मला माझ्याजवळचा हा शर्ट आहे, हा पूर्ण दिसतोय, पण हा काही दिवसापुरता क्षणिक पूर्ण आहे. डोळ्याने दिसतोय तोपर्यंत पूर्ण आहे, परंतु काही दिवसानं जीर्ण होऊन तो फाटून जाणार आहे, म्हणजे तो पूर्ण दिसला तरी नाही. म्हणून माऊलींनी हे जग पूर्ण दिसलं डोळ्यानं तरी दिसे ते नाशे, दिसणारं ते नाशिवंत आहे, त्यामुळे ते अपूर्णच आहे. मग ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, म्हणजे निर्गुण निराकाराचं सगुण साकार रूप ज्ञानदेव यांनी मला संपूर्ण काय दिलं तर कधीही न संपणारं ज्ञान. आणि ते न संपणारं ज्ञान असं आहे की ज्याला शस्त्र काटू शकत नाही. नैनम छेदंती शस्त्राने नैनम दहती पावका न चैनम क्लेदयंत्यापो न शोषयती मारता. ज्याला हवा सुकू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही, शस्त्र कापू शकत नाही, असं ब्रह्मज्ञान मला प्राप्त झालं माऊली म्हणतात. आणि म्हणून माऊलींनी संपूर्ण विश्वाला विनंती केली की म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृत्य कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. म्हणून या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, दासची विनंती आहे, प्रार्थना आहे की आत्ता समयाचे वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी जे ज्ञान निवृत्तीनाथ रायांकडून ज्ञानेश्वर माऊलींनी घेतलं, जे ज्ञान नामदेव महाराजांनी खेचर स्वामींकडून घेतलं, आणि त्यावेळेला नामदेव महाराज म्हणाले की तुझी या सत्तेने वेदांशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझी या बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणूनी शरण आलो, मेघानी वर्षावे पर्वती बैसावे, वायूने विचरावे सत्य तुझे, नामा म्हणे काही न हले साचार, प्रभू तू निराधार पांडुरंगा.
निराधार, ज्याला कोणताच आधार नाही आहे, जो निराकार आहे, निर्गुण आहे, जो अभेद आहे, अचेद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे, जो तुम्हाला, आम्हाला आणि संपूर्ण सृष्टीला चालवतो, त्या परमात्म्याला जाणून घ्या, त्या परमात्म्याला ओळखून घ्या. कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा की कणाकणामध्ये असणारा असा व्याप्त परमात्मा मला प्राप्त करायचा आहे. या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, आज समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तुम्हाला तेच ब्रह्मज्ञान घेऊन खऱ्या अर्थानं तुमचा यहलोक आणि परलोक सुहेला करा अशी प्रार्थना विश्वभर करतायत. या श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं स्वतःचा यहलोक आणि परलोक सुहेला करा. बाबानो, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.